शिर्डीत साई संस्थांच्या वतीने श्री साई पुण्यतिथीच्या मुख्य दिवशी विजयादशमीला संस्थांच्या अध्यक्षा न्यायमूर्ती श्रीमती अंजू शेंडे यांनी पाद्यपूजा केली. श्री साई चरित्र ग्रंथांच्या अखंड हरिपारायणाची द्वारकामाईत समाप्ती झाल्यानंतर साईबाबाच्या ग्रंथ व प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यानंतर भिक्षाझोळीचा कार्यक्रम तसेच शताब्दी ध्वज बदलण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. न्यायमूर्ती श्रीमती अंजू शेंडे व त्यांचे पती त्यांच्या हस्ते आराधना विधी संपन्न झाला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर सपत्नीक उपस्थित होते. तसेच यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले, मुख्य लेखाधिकारी श्रीमती मंगला वराडे आणि अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. श्री साई पुण्यतिथीच्या मुख्य दिवशी लाखो साई भक्तांनी शिर्डीत येऊन साई दर्शन घेतले.
अभिषेक स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि.
आपल्या कपाळी लावा, देवाच्या चरणावर वाहून द्या. विशेष अर्घ्यं समर्पयामि. संप्राप्तयेतो. हात जोडा, गणपतीची प्रार्थना करा मनातली इच्छा.
शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव.
तू साईनाथा सर्वांच्या हृदयांतरी.
सर्वापराधाचे करावे हेची मागणे.
संशयाच्या त्या लाटा शीघ्र निवारणे.
शिर्डी व राहता परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.